सांगली शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस, एकशे तीन एक, एकशे नऊ एक व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.